नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत वाफेवरचं वांगं. तर ते कसं बनवायचं ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी येथे चार वांगी घेतलेली आहे. तर मित्रांनो, इथं मी हिरव्या मिर मिरचीचं वाटण करून घेतलेलं आहे. कोथिंबीर, लसूण आणि हिरवी मिरची याच्यामध्ये ॲड केलेली आहे आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट ॲड करून घेतलेला आहे. तर आता मसाला तयार करून घेऊया. तर मी ते एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये चार चमचा मी ज्या पद्धतीने तुमची क्वांटिटी असेल त्या पद्धतीने तुम्ही येथे शेंगदाण्याचा कूट ॲड करून घ्यायचा. तर मी मोठे चार ते पाच चमचे इथे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर यामध्ये एक चमचा जिरे ॲड करणार आहे, एक चमचा मीठ ॲड करणार आहे, अर्धा चमचा हळद ॲड करणार आहे आणि गरजेनुसार यामध्ये आपण लाल तिखट ॲड करणार आहोत. तर मी इथे एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे आणि आपला काळा मसाला, घरगुती काळा मसाला घेतलेला आहे. तर मी येथे हिरव्या मिरचीचं वाटण जे मिक्सरला काढून घेतलं होतं ते ॲड करून घेणार आहे आणि छान असं मिक्स करून घेणार आहे. तर यामध्ये मी गरजेनुसार थोडंसं पाणी ॲड करून घेणार आहे आणि मसाला थोडासा आपल्याला ओलसर करून घ्यायचा आहे. यामध्ये मी तेल वगैरे काही ॲड केलेलं नाही, फक्त थोड्याशा प्रमाणामध्ये पाणी ॲड करून मसाला हा ओलसर करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने हा मसाला तयार झालेला आहे. आता आपण वांगे चिरून घेऊया. तर वांगे चिरीत असताना त्याच्यावरचे जे काटे असतात ते काढून घ्यायचे गरजेचं असतं. तर वरवरची साल आपण काढून घेणार आहोत. तर मी इथे वांगे स्वच्छ करून घेणार आहे. तर येथे मी वांग्याचे देठ पाठीमागची साईड काढून घेणार आहे आणि मधून त्याला चार चिरा आपण देणार आहोत, जेणेकरून हा मसाला व्यवस्थित पद्धतीने आपण याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर मी तुम्ही बघू शकता, मी अशा पद्धतीने मी चार फोडी करून घेतलेल्या आहे. आता मी यामध्ये मसाला भरून दाखवणार आहे. तर आपल्याला मसाला हा भरगच्च भरायचा नाही आहे, याची काळजी घेणे. तर जेवढा आपल्याला मसाला हवा आहे तेवढा त्या पद्धतीने अगदी भरभरून याच्यामध्ये मसाला नाही भरायचा आहे. फक्त त्याचं तोंड लावता येईल एवढं जागा आपल्याला रिकामी ठेवायची आहे आणि थोडासाच मसाला आपल्याला पोटामध्ये ॲड करायचा आहे. आणि हे बघा, तुम्हाला मी दाखवते, कुठेही बाहेर निघलेला नाही मसाला. अशा पद्धतीने आपल्याला मसाला येथे ॲड करायचा आहे. तुम्हाला वाटत असेल की हा मसाला कमी येत, असं नाही आहे. मसाला हा थोडा कमीच घालायचा असतो, कारण की नंतर आपण वरतून भाजीमध्ये हा मसाला ॲड केलेला असतो उरलेला, त्याच्यामुळे मध्यभागी थोडा कमी मसाला ॲड करायचा.
एकीकडे आपले छान असे मसाल्यांमध्ये वांगी भरले गेलेले आहे आणि थोडासा मसाला येथे उरलेला आहे. चला आता पुढची स्टेप दाखवते. तर मित्रांनो, मी ते कढई घेतलेली आहे. कढईमध्ये मी एक तांब्या पाणी घेतलेलं आहे आणि याच्यातलं मी थोडंसं पाणी कमी करून घेणार आहे. आपल्याला गरजेनुसार यामध्ये पाणी ठेवायचं आहे. एक चाळणी ठेवूया. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर मी येथे एक चाळणी ठेवलेली आहे आणि चाळणीमध्ये हे संपूर्ण वांगे मी येथे ठेवून घेणार आहे. तर मी यावर एक प्लेट झाकून घेणार आहे आणि हाय गॅसवर याला पंधरा मिनटं वाफवून घेणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला इथे शंभर टक्के वाफवायचे नाही आहे, फक्त आपल्याला इथे पन्नास टक्केच वाफवायचे आहे. तर आपले पाच ते दहा मिनिटांमध्ये हे वांगे वाफवले जातात. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे छान असे वाफवले गेलेले आहे. तर मी याला खाली काढून घेणार आहे. तर आपले पन्नास टक्के वांगे इथे वाफवले गेलेले आहे. तुम्ही अशा पद्धतीने इथे थोडंसं तूप घालून किंवा तेल घालूनसुद्धा भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाऊ शकता. जे डाईट करतात त्यांच्यासाठी अशा पद्धतीने करायचं आणि जे डाईट नाही करत आहे त्यांच्यासाठी सुद्धा मी दुसरा प्रकार दाखवलेला आहे. तर मी येथे दोन पळी तेल घेतलेलं आहे. तर आपलं तेल छान असं तापलं गेलेलं आहे. यामध्ये मी एक चमचा जिरं ॲड केलेलं आहे. जिरं छान आपल्याला तडतडू द्यायचं आहे. तर यामध्ये मी आता जो आपला मसाला उरलेला होता तो ॲड करून घेणार आहे आणि छान असा तेलामध्ये मसालासुद्धा फ्राय करून घेणार आहे. आपला मसाल्यामध्ये मसाला फ्राय झालेला आहे. यामध्ये मी वांगे सोडून घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा हे वांगे शालो फ्राय करू शकता आणि डाईटमध्ये तुम्ही हे यूज करू शकता. तर आता मी हे डाईट न न करणाऱ्यांसाठी ही भाजी दाखवणार आहे, त्यामुळे मी इथे दोन पळी तेल जास्त ॲड केलेलं आहे आणि झणझणीत मी इथे वांगं दाखवणार आहे. तर या प्रोसेसमध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. तुम्हाला इथे थोडंसं प्रमाणामध्ये रस्सा ठेवायचा आहे, त्याच्यासाठी मी इथे पाणी ॲड
गरजेनुसार पाणी ॲड करून घेणार आहे. तर पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये मी दोन चमचे शेंगदाणा कूट ॲड करून घेणार आहे आणि छान एकदम मिक्स करून घेणार आहे.
तर पाच ते दहा मिनटं ही भाजी आपण छान अशी उकळून घेणार आहोत. तर मित्रांनो, मध्ये मध्ये आपल्याला चेक करायची आहे.
तर तयार आहे मित्रांनो आपल्या दोन प्रकाराची वांग्यांची भाजी. तर मित्रांनो, मी येथे तुम्हाला वाफेवरचं पण वांगं दाखवलेलं आहे आणि जे डाईट करत नाही त्या लोकांसाठी सुद्धा मी छान पद्धतीने वांगं दाखवलेलं आहे. तुम्ही कमी तेलामध्ये सुद्धा करू शकतात किंवा जास्त तेलामध्ये सुद्धा करू शकता. अशा पद्धतीने आपलं भरलेलं वांगं हे छान पद्धतीने तयार झालेलं आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.